रात्रीचे 11 वाजलेत. महाराष्ट्र राज्य सॉफ्टबॉल संघटनेने अजून आमची कोणतीही दखल घेतलेली नाही. त्यांनी टॉस करून नाशिक संघाला विजयी घोषित केलेला आहे, ते पण बाजूला घेऊन जाऊन. आणि त्यांनी आमचा कुठलाही प्रोटेस्ट घेतला नाही आहे आमच्याकडून. आम्ही विचारलं का आम्हाला का डिस्क्वालिफाईड केलं, आम्हाला का याचं कुठलंही कारण त्यांनी दिलेलं नाही आहे. फक्त आणि फक्त आम्ही जळगाव संघाला हरवत होतो म्हणून आम्हाला ह्या टुर्नामेंटच्या बाहेर केलं का, हा आमचा प्रश्न आहे. आणि कृपया महाराष्ट्र सॉफ्टबॉल असोसिएशननी त्याची आम्हाला माहिती द्यावी की आम्हाला अजून पण आम्हाला माहिती नाही आहे का आम्हाला का डिस्क्वालिफाईड केलं. रात्रीचे 11 वाजलेत, अजून पण पोरं इथे बसलेले आहेत. सकाळी 3 वाजल्यापासून दुपारी हे पोरं इथे बसलेले आहेत. हे कोणी जेवण न करता उपाशी बसलेले आहेत अजून पण. आणि त्यांचं म्हणणं असं आहे का महाराष्ट्र तुम्ही अहमदनगर मनपातून खेळले, तर आम्ही आज मनपातून खेळत नाही आहे, आम्ही मागील 4 वर्षापासून मनपातून खेळतोय. आणि हे ॲप्लिकेशन तुम्हीच दिलं आहे आणि तुमच्या संघटनेचे सर्व पत्र संगमनेरला येत आहे. संगमनेर हे अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे. तुमचे सगळे पत्र त्याच ॲड्रेसवरती येत आहे. म्हणजे तुम्हाला सगळं माहिती असून पण तुम्ही आमच्यावर मुद्दाम हा बॅन टाकला आहे आजचा आणि मुद्दाम आम्हाला डिस्क्वालिफाईड केलं आहे तर तुमच्या टीमावर काढण्यासाठी. तर कृपया आमची सर्वांना विनंती आहे की आम्हाला न्याय देण्यात यावा. आमची महाराष्ट्र शासनाला विनंती आहे का आमचा या प्रकरणाचा योग्य निर्णय लावावा व सर्व खेळाडूंना न्याय देण्यात यावा, ही नम्र विनंती.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या MH ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.